ठाण्याचं पालकमंत्रीपद देण्यात येत आहे. मोठी बातमी, अजित पवारांकडे beed आणि पुण्याचं पालकमंत्रीपद देण्यात आलंय. त्यामुळे अजित पवारांकडे दोन पालकमंत्रीपद आहेत. फडणवीसांकडे गडचिरोलीचं पालकमंत्रीपद देण्यात आलंय. मोठी बातमी पालकमंत्री पदासंदर्भातली, कारण अजित पवारांकडे बीडचं पालकमंत्रीपद देण्यात आलंय. ज्या बीडमध्ये वाल्मिक कराड प्रकरण सध्या गाजतंय, ज्या बीडमध्ये dhananjay munde प्रकरण सध्या गाजतंय आणि त्याच बीडचं पालकमंत्रीपद देण्यात आलंय ते अजित पवारांकडे. त्यामुळे ajit pawar आता काय नेमकी ऍक्शन घेणार पालकमंत्री म्हणून हे सगळं पाहणं महत्त्वाचं असेल, कारण बीडचं प्रकरण सध्या चांगलंच गाजतंय. त्यामुळे महाराष्ट्राचा बिहार झालाय का अशा पद्धतीची वक्तव्य समोर येताना पाहायला मिळतात आणि अशा बीडची जबाबदारी पालकमंत्री म्हणून अजित पवारांच्या हाती गेली आहे. याआधी सुरेश धसांनी देखील अशीच मागणी केली होती किंवा बीडचं पालकमंत्रीपद उपमुख्यमंत्री किंवा मुख्यमंत्र्यांनी घ्यावं अशी मागणी करण्यात आली होती. मात्र आता ते थेट अजित पवारांच्या हाती देण्यात आलंय. एकीकडे ajit pawar हे dhananjay munde प्रकरणी अद्याप कोणतीही प्रतिक्रिया थेट देताना दिसत नाहीत. हे संपूर्ण प्रकरणात धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याची सातत्यानं मागणी होतीये विरोधकांकडनं आणि अशातही ajit pawar कोणतीही प्रतिक्रिया देताना पाहायला मिळत नाहीत आणि अशातच बीडचं पालकमंत्रीपद गेलंय ते अजित पवारांकडे. त्यामुळे अनेकांच्या भुवया उंचावल्या आहेत. दुसरीकडे पुण्याचं पालकमंत्रीपद देखील हे अजित पवारांच्या हाती गेलंय. त्यामुळे चंद्रकांत पाटील तिथे इच्छुक होते, चंद्रकांत पाटलांना पालकमंत्रीपद देण्यात येईल असं वाटत असतानाच तिथं देखील अजित पवारांची वर्णी लागताना पाहायला मिळतीये. याआधी एकनाथ शिंदेकडे गडचिरोलीचं पालकमंत्रीपद होतं, ते आता फडणवीसांकडे देण्यात आल्याचं पाहायला मिळतंय. फडणवीसांनी तशी इच्छा देखील बोलून दाखवली होती. त्यामुळे गडचिरोलीतलं नक्षलवाद्यांचं केंद्रस्थान असलेलं गडचिरोली, अशा गडचिरोलीचं पालकमंत्रीपद देवेंद्र फडणवीसांकडे असणार आहे. अधिक माहिती जाणून घेऊ, आमचे प्रतिनिधी गणेश कवडे सध्या संपर्कात आहेत. गणेश, बीडचं पालकमंत्रीपद अजित पवारांच्या हाती देण्यात आलंय.
नक्कीच बीडचं पालकमंत्रीपद आहे ते अजितदादांच्या हाती देण्यात आलेलं पाहायला मिळतंय. मात्र dhananjay munde यांच्याकडे कुठल्याच जिल्ह्याचं पालकमंत्रीपद आहे ते दिले गेलेलं नाहीये हे दिसून येत आहे. आता देवेंद्र फडणवीस यांनी स्वतः इच्छा व्यक्त केली होती, त्यानुसार गडचिरोलीचं पालकमंत्रीपद आहे ते त्यांनी स्वतःकडे ठेवलेलं पाहायला मिळतं. तर दुसरीकडे एकनाथ शिंदे यांनी दोन जिल्ह्याचं पालकमंत्रीपद घेतलेलं आहे. ठाणे आणि मुंबई शहर या दोन जिल्ह्याचं पालकमंत्रीपद आहे ते एकनाथ शिंदेकडे असणार आहे. तर उपमुख्यमंत्री ajit pawar यांच्याकडे देखील पुणे आणि beed या दोन जिल्ह्याचं पालकमंत्रीपद पाहायला मिळतंय. तर नागपूर आणि अमरावती या दोन जिल्ह्याचं पालकमंत्रीपद आहे ते चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडे पाहायला मिळतंय. तर रायगडचा जो पालकमंत्रीपद आहे ते वारंवार शिवसेना आग्रही होते, मात्र ते पालकमंत्रीपद आहे ते अदिती तटकरे यांच्याकडेच गेलेलं पाहायला मिळतंय. तर दुसरीकडे संजय शिरसाट यांच्याकडे संभाजीनगरचं पालकमंत्रीपद आहे ते देण्यात आलेलं पाहायला मिळतंय. प्रताप सरनाईक यांना धाराशिवचं पालकमंत्री आहे पद ते देण्यात आलेलं आहे. तर नितेश राणे यांना सिंधुदुर्गाचं पालकमंत्रीपद देण्यात आलेलं पाहायला मिळतंय. तर परभणीचं मेघना बोर्डीकर यांच्याकडे देण्यात आले. पंकजा मुंडे यांना देखील आहे ते पालकमंत्रीपद देण्यात आलेलं पाहायला मिळतंय. मात्र dhananjay munde यांना कुठलंच पालकमंत्रीपद आहे ते दिलं गेलेलं नाही असं सध्या तरी चित्र दिसून येत आहे.
अगदी मात्र गणेश, पाहिलं तर दोन पालकमंत्री पद अजित पवारांकडे देण्याचा काय नेमकं कारण आहे, त्यामागचं काय कारण असू शकतं?
नक्कीच प्रामुख्याने जर बघितलं जात असेल तर बीडचं पालकमंत्रीपद आहे ते मुंडे कुटुंबियांना मिळू नये ही प्रामुख्याने मागणी होती. कारण की गेल्या वेळेस जर बघितलं असेल तर बीडचं पालकमंत्रीपद आहे dhananjay munde यांच्याकडे होतं. मात्र dhananjay munde यांचे निकटवर्तीय वाल्मिक कराड सध्या अडचणीत सापडलेले आहे. त्यामुळे dhananjay munde यांचा देखील राजीनामा मागितला जातोय. त्यामुळेच कुठेतरी dhananjay munde यांना पालकमंत्रीपद आहे ते कुठल्याच जिल्ह्याचं दिलं नाही आणि ajit pawar यांनीच पालकमंत्रीपद घ्यावं ही प्रामुख्याने मागणी आहे तिथल्या सर्वच नेत्यांकडून घेण्यात येत होती. प्रामुख्याने जर बघितलं असेल तर सुरेश धस यांची ही प्रामुख्याची मागणी होती की बीडचं पालकमंत्रीपद एकतर मुख्यमंत्री किंवा उपमुख्यमंत्री यांनीच घ्यावं आणि त्याचनुसार हा निर्णय आहे तो घेतलेला पाहायला मिळतोय. कारण की dhananjay munde यांना जर पालकमंत्रीपद दिलं तर पुन्हा एकदा त्यामध्ये घोटाळा होऊ शकतो, या आरोपीला आहे ते मदत केली जाऊ शकते अशा पद्धतीची टीका देखील आहे ती केली जात होती. त्याचमुळे कुठेतरी dhananjay मुंडेंना पालकमंत्री पदावरून आहे ते डावलण्यात आलेलं पाहायला मिळते. तर शिरसाट प्रामुख्याने भरत गोगावले यांची ही मागणी होती ती देखील आहे ती पूर्ण झालेली नाही. तर मुंबई उपनगरामध्ये देखील आहे ते भाजपचे दोन नेत्यांना पालकमंत्रीपद दिलेलं पाहायला मिळतंय. आशिष शेलार असतील आणि मंगलप्रभात लोढा ह्या दोघांकडे आहे ते मुंबई उपनगराची आहे ती जबाबदारी दिलेलं पाहायला मिळते. नाशिकचं पालकमंत्रीपद देखील आहे ते शिवसेना आग्रही होती, मात्र भाजपने स्वतःकडे ठेवलेलं पाहायला मिळतंय. गिरीश महाजन हे नाशिकचे हे पालकमंत्री असतील तर पालघरमध्ये आहे ते गणेश नाईक यांच्याकडे हे पालकमंत्रीपद दिलेलं पाहायला मिळतंय. तर यवतमाळमध्ये आहे संजय राठोड यांच्याकडे तर खरं तर हे पालकमंत्रीपद दिलेलं आहे. साताऱ्यामध्ये आहे ते 4 मंत्री होते, मात्र साताऱ्यातलं पालकमंत्रीपद नेमकं कोणाकडे जाईल याची देखील चर्चा होती. त्याचप्रमाणे शंभूराज देसाई यांच्याकडे खरं तर साताऱ्याचं हे पालकमंत्रीपद गेलेलं आहे. तर सोलापूरचं जयकुमार गोरे, हिंगोलीचं आहे ते नरहरी झिरवळ यांच्याकडे पालकमंत्रीपद गेलेलं पाहायला मिळतंय. आणि सिंधुदुर्गाचं जे पालकमंत्री होतं ते नितेश राणे यांना देण्यात आलेलं पाहायला मिळतंय. तर पंकज भोयर यांना वर्धा आणि गडचिरोलीचं आहे ते देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत आशिष जयस्वाल यांना देखील आहे सह पालकमंत्रीपद आहे म्हणून देण्यात आलेलं आहे. त्यामुळे कुठेतरी यावेळेस जर पालकमंत्रीपद असेल तर चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडे 2 जिल्ह्याचं पालकमंत्रीपद आहे, तर दुसरीकडे एकनाथ शिंदे यांच्याकडे 2 जिल्ह्याचं आहे, तर अजितदादा यांच्याकडे 2 जिल्ह्याचं पालकमंत्रीपद आहे ते सध्या पाहायला मिळतं. तर शिरसाट यांचं नाव मात्र कुठेच यादीमध्ये आहे ते दिसत नाही. त्यामुळे शिरसाटांना देखील आहे ते पालकमंत्रीपदापासून लांब ठेवलं असंच म्हणावं लागणार आहे. तर शंभूराज देसाई, शिवेंद्र राजे भोसले यांना लातूरचं आहे ते पालकमंत्रीपद दिलेलं पाहायला मिळतं.
अगदी गणेश, जसं आता तुम्ही म्हणालात की दोन दोन पालकमंत्री पदं काही काही मंत्र्यांकडे ठेवण्यात आलेली आहेत, मात्र यावरूनच प्रचंड नाराजी होती किंवा आग्रही असल्याचं पाहायला मिळत होतं. विशेषतः भरत गोगावले असतील, त्यानंतर फ्लेक्स लावण्यात आले होते अशा पद्धतीने.